बीड तालुक्यातील पिंपळनेर येथील मणिकर्णिका नदीला पूर आल्याने अनेक गावांचा संपर्क तुटला आहे. लांबपर्यंत वाह वाहने ठप्प करण्यात आली होती. आज शुक्रवार दिनांक चौदा जून रोजी सायंकाळी पाच वाजण्याच्या दरम्यान मुसळधार पावसाने हजेरी लावली. यामध्ये मणिकर्णिका नदीला पूर आला. यामध्येच लांबपर्यंत वाहनांच्या रांगच रांगा लागल्या होत्या. मोठ्या प्रमाणात मुसळधार झालेल्या पावसाने मणिकर्णिका नदी दुथडी भरून वाहू लागली. यामुळे या नदीला पूर आल्याने लांबपर्यंत वाहतूक ठप्प करण्यात आली होती. गेल्या काही दिवसापासून बीड जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस हजेरी लावत आहे. मात्र अशाच परिस्थितीमध्ये मणिकर्णिका नदीला पिंपळनेर या ठिकाणी मुसळधार पावसामुळे पुन्हा पूर आला. या दरम्यान अनेक गावांचा संपर्क तुटलेला आहे. या दरम्यान लांबच लांबपर्यंत वाहनांच्या रांगाच रांगा लागल्या होत्या. मात्र कोणीही पाण्यामध्ये घुसू नये तसेच जोखीमभरा निर्णय घेऊ नये असे देखील आवाहन प्रशासनाच्या वतीने करण्यात आले आहे.